<laughs> नाही तुम्ही शेतकऱ्याच्या मुली आहात तुम्ही कष्टकरी आहात आणि तुम्ही वारकरी संप्रदायाचा असल्यामुळे तुमच्यावर पकडा खूप सुंदर आणि चांगला विचार असा तीन किलो शेतकऱ्याचा दुर्दैव असा आहे काही कीटकनाशक पडते तेव्हा सरकारला जाग येते शेतकऱ्याच्या घरात तेल असते तर मीठ नसते मीठ असते तर तेल नसते तेलाला भाव काय एकशे पंधरा रुपये आणि सोयाबीनीला भाव काय तीन चार हजार रुपये शेतकऱ्याला काय पुरू राहिले खरं म्हणते तू पण हीच भूमिका मांड दादा दादा माझा बाप बी शेतकरी आहे माझ्या बापाच्या घरात तेल असते तर मीठ नसते मीठ असते तर तेल नसते नाही गवर्नमेंट शाळेत तुम्ही तू जे भूमिका चा, मांडली ती खरी भूमिका आहे तुला हे आहे का भारतात सगळ्यात जास्त सोयाबीन केलं जातं कापूस केला जातो आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात कापूस करून ज्याच्यात तुमच्या चार पैसे घरात यायला लागतात कापसाला जेव्हा दहा हजार भाव मिळतो तेव्हा हे सरकार काय करतं नाही तर कुठलंही सरकार इम्पोर्ट करायला लागतं त्याला भाव परत खाली पडतात आणि त्यात आपला शेतकरी झोपतो तसं सोयाबीनचं झालं कांद्याचं झाले सगळ्यात पिकास झाले तुम्ही जे फर्टिलायझर घेतात तुमच्याकडे तुमच्या शेतासाठी तेव्हा टॅक्स असतो आणायचे दारू पण इतकं वाईट नको करू आम्ही तीच भूमिका घेतोय तुला एक माहिती का मी मी विरोधी पक्षातला आमदार आहे पण मी जर आज निर्णय घेतला असता नाही तर काल निर्णय घेतला असता तर मी आज मंत्री सुद्धा झालो असतो नाही तर पदाधिकारी झालो असतो पण मी या सरकार बरोबर का नाही जात हे सरकार युवांच्या विरोधात आहे शेतकऱ्यांच्या विरोधात आहे मजुराच्या विरोधात आहे महिलांच्या विरोधात आहे मजुरी मजुरी जर का करायला गेला घेते पण बी दोनशे अडीचशे दोनशे अडीचशे रुपये फक्त हातावर टिकवतात मजुराजी आणि दुसरं तुला काय माहितीये का सरकारला असं मत आहे की लाडक्या बहिणींना महिन्याला पंधराशे रुपये दिले आम्ही त्यांचा उपकार केले बाकी काही मदत नाही किती चालतं असं सरकारचं मत पंधराशे रुपयात काय होणार का महिना दादा पण तू आता किती बरं आता अकरावी वारे कुठून करणार तुझं घरचा सत्ता मामा भाऊ मोठा आहे का कोणी आठवी ना अकरावी अकरावी जेव्हा जायचं असेल तर बारामतीला शारदा नगर म्हणून शाळा हे ही ज्या पद्धतीने बोलतील आक्रमक भूमिका घेते तर उद्या जाऊन ही नक्कीच मोठी सगळीच बनतील ही मोठी अधिकारी बनेल आणि ती बनत असताना आमच्याही त्याच्यामध्ये एक आ, सेवा म्हणून घेतली मदत म्हणून ही जी अकरावी बारावी नंतर पण तिला त्याच संस्थेमध्ये जर करायचं झालं तर सगळी जबाबदारी मी घेत आहे असा शब्द व्हिडिओ काढलेला आहे शेतकरी संप्रदायाचा असल्यामुळे तुमचा कपडा खूप सुंदर आणि चांगला विचार शेतकऱ्यांचा जीव गेल्यावर सरकारला जाग येते का दुर्दैवा शेतकऱ्यांच्या शेतात काही कीटक पडते तेव्हा सरकारला जाग देते शेतकऱ्याच्या घरात तेल असते मीठ नसते मीठ असते तर तेल नसते तेलाला भाव काय एकशे पंधरा रुपये आणि सोयाबीनला भाव काय तीन चार रुपये शेतकऱ्याला काय राहिले तू आम्ही पण हीच भूमिका मांडतो दादा, दादा माझा बाप बापी शेतकरी माझ्या बापाच्या घरात तेल असते तर मीठ नसते मीठ असते तर तेल नसते लागत केव्हर्नमेंट शाळेत तुम्ही प्रायव्हेट शाळेत भूमिका मांडली ती खरी भूमिका आहे तुला हे आहे का भारतात सगळ्यात जास्त सोयाबीन केलं जातं कापूस केला जातो आणि एवढं मोठ्या प्रमाणात कापूस करून ज्याच्यात तुमच्या चार पैसे घरात यायला लागतात कापसाला जेव्हा दहा हजार भाव मिळतो तेव्हा हे सरकार काय करत नाही तर कुठलंही सरकार इम्पोर्ट करायला लागतं त्याला भाव परत खाली पडतात आणि त्यात आपला शेतकरी झोपतो तसंच सोयाबीनचं झालंय कांद्याचं झालंय सगळ्यात पिकाचं झाले तुम्ही जे फर्टिलायझर घेतात तुमचे वडील तुमच्या शेतासाठी तेव्हा टॅक्स असतो नाही तर इतकं वाईट नको करू आम्ही तीच भूमिका घेतोय तुला एक विनती का मी मी विरोधी पक्षातला आमदार आहे पण मी जर आज निर्णय घेतला असता नाही तर काल निर्णय घेतला असता तर मी आज मंत्री सुद्धा झालो असतो नाही तर पदाधिकारी झालो असतो पण मी या सरकारबरोबर का नाही जात हे सरकार युवांच्या विरोधात आहे शेतकऱ्यांच्या विरोधात आहे मजुरांच्या विरोधात आहे महिलांच्या विरोधात मजुरी मजुरी जर का करायला गेला तर लोकांच्या वर तर खूपच राबून घेते पण रोजबी दोनशे अडीचशे दोनशे अडीचशे रुपये फक्त हातावर टेकवतात मजुराजी आणि दुसरं तुला काय माहितीये का सरकारला असं मत आहे की लाडक्या बहिणींना महिन्याला पंधराशे रुपये दिले आम्ही त्यांच्या उपकार केले बाकी काही मदत नाही केली तरी चालतं असं सरकारचं मत आहे पंधराशे रुपयात काय होणार आहे का महिन्याला तू आता किती बर आता अकरावी वारे कुठून करणार तुझ्या घरचा काका मामा भाऊ मोठा आहे का कोणी हीच वाटवी ना अकरावी अकरावी जेव्हा जायचं असेल तर बारामतीला शारदा नगर म्हणून शाळा आहे ही ज्या पद्धतीने बोलतील आक्रमक भूमिका घेते तर उद्या जाऊन ही नक्कीच मोठी सगळेच बनतील <laughs> नाही तुम्ही शेतकऱ्याच्या मुली आहात तुम्ही कष्टकरी आहात आणि तुम्ही आ, वारकरी संप्रदायाचा असल्यामुळे तुमचा पकडा खूप सुंदर आणि चांगला विचाराचा जीवना दुर्दैव असा आहे काही किती जाग येते शेतकऱ्याच्या घरात तेल असते तर तेल नसते तेलाला काय एकशे पंधरा रुपये आणि काय तीन चार हजार रुपये शेतकऱ्याला काय पुर राहिले खरं म्हणते आम्ही पण हीच भूमिका मांडतो दादा दादा माझा बी शेतकरी आहे माझ्या बापाच्या घरात तेल असते तर मीठ नसते मीठ असते तर तेल नसतील जवळ तुम्ही तू जे भूमिका मांडली ती खरी भूमिका आहे तुला हे आहे का भारतात सगळ्यात जास्त सोयाबीन केलं जातं कापूस केला जातो आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात कापूस करून ज्याच्यात तुमच्या चार पैसे घरात यायला लागतात कापसाला जेव्हा दहा हजार भाव मिळतो तेव्हा हे सरकार काय करतं नाही तर कुठलंही सरकार इम्पोर्ट करायला लागतं त्याली भाव परत खाली पडतात आणि त्यात आपला शेतकरी झोपतो तसं सोयाबीनचं झालं कांद्याचं झालं सगळ्यात पिकास झाले तुम्ही जे फर्टिलायझर घेतला तुमच्या वडील तुमच्या शेतासाठी तेव्हा टॅक्स असतो आणायची रुपये नाही तर वाईट नको करू आम्ही तीच भूमिका घेतोय तुला एक माहिती का मी मी विरोधी पक्षातला आमदार आहे पण मी जर आज निर्णय घेतला असता नाही तर काल निर्णय घेतला असता तर मी आज मंत्री सुद्धा झालो असतो नाही तर पदाधिकारी झालो असतो पण मी या सरकारबरोबर का नाही जात हे सरकार युवांच्या विरोधात आहे शेतकऱ्यांच्या विरोधात आहे मजुरांच्या विरोधात आहे महिलांच्या विरोधात मजुरी मजुरी जर का करायला गेला त्यांच्या खूपच राबून घेते पण रोजपी दोनशे अडीचशे दोनशे अडीचशे रुपये फक्त हातावर टिकवतात मजुराजी आणि दुसरं तुला काय माहितीये का सरकारला असं मत आहे की लाडक्या बहिणींना महिन्याला पंधराशे रुपये दिले आम्ही त्यांचा उपकार केले बाकी काही मदत नाही किती तिथे चालतं असं सरकारचं मत पंधराशे रुपयात काय होणार आहे का महिन्याला नाही दिली दादा पण आमच्या द्या पण आता कितवी अकरावी करून करणार काका मामा भाऊ मोठा आहे का कोणी अकरावी अकरावी जेव्हा जायचं असेल तर बारामतीला शारदा नगर म्हणून शाळा ही ज्या पद्धतीने बोलतील आक्रमक भूमिका घेतली तर उद्या जाऊन ही नक्कीच मोठी बनतील ये मोटी बनी। ही मोठी अधिकारी बनेल आणि ती बनत असताना आमच्याही त्याच्यामध्ये एक सेवा म्हणून घ्यायची मदत म्हणून जी अकरावी बारावी आणि नंतर पण तिला त्याच संस्थेमध्ये जर करायचं झालं तर सगळी जबाबदारी मी घेत आहे असा शब्द व्हिडिओ काढलेला आहे